संजय मुरकुटे यांनी पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देऊन भोकरदन तालुक्यातील केदारखेडा येथे अवैध रेती उत्खनन होत आहे, आपण वाळू माफियावर कारवाई करावी असे निवेदनाद्वारे कारवाईची मागणी केलेली आहे. कारवाई न झाल्यास संजय मुरकुटे हे आत्मदहन करणार आहे. यासाठी सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील अशी त्यांची मागणी केलेली आहे.
नमस्कार, मी शेतकरी राजा न्यूजचा संपादक आहे. आज मी पोलीस अधीक्षक जालना यांना भोकरदन तालुक्यातील केदारखेडा येथे अवैधरित्या उत्खनन होत असल्याबाबत निवेदन देऊन कारवाईची मागणी केलेली आहे. भोकरदन तालुक्यातील केदारखेडा येथे वाळू माफिया अवैध रेती उत्खनन करीत आहे. मी पोलीस प्रशासनाला वारंवार माहिती देऊन सुद्धा त्यांनी कारवाई केलेली नाही. आज मी SP ऑफिसला निवेदन देऊन त्या ठिकाणी कारवाईची मागणी केलेली आहे. आठवड्याच्या आत जर कारवाई न झाल्यास मी आत्मदहन करेल, सर्वस्वी प्रशासनाला जबाबदार राहील. मी अशी त्या निवेदनामागे त्यांना विनंती केलेली आहे. धन्यवाद.
काय?